नमस्कार मित्र हो, आपलं कोकण आणि बराच कायच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील निवाते तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, आत्ता आपण आहोत पनवेलमध्ये. आपण चाललो एका कॅम्पसाठी, हेल्थ कॅम्प आहे. माहिती नाही नक्की काय ट्रीटमेंट मिळणार आहे. खरं तर मी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की कदाचित तो कॅम्प चांगला असेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने मी हा व्हिडिओ स्टार्टिंग केला आहे. पुढे जाऊन जर हा कॅम्प अगदी लोकांच्या कामासाठीच असला, फायद्यासारखा असला तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी पोचवेल. आणि जर आता पण शूटिंग नाही केलं तर मग जीवाला लागून राहील, अशा उद्देशाने मी हा व्हिडिओ स्टार्ट करतोय. मी आता आहे पनवेल स्टेशनच्या बाहेर. इकडे पनवेल स्टेशन आहे. आपल्याला मला वाटतं इकडे जायचं आहे की नेरेकडे जायचं आहे. आणि तिकडे एका रिसॉर्टमध्ये जो कॅम्प भरला आहे आणि माझ मला ज्यांनी बोलवलं आहे त्यांची पण भेट घडवून देऊ आणि काही माणसं पण आपल्याला चांगली माणसं भेटणार, त्यांच्याशी आपले पूर्वापासून अगोदरपासून चांगले ऋणानुबंध आहेत, त्यांना देखील भेटणार आहोत. आणि बघूया हा कॅम्पला इथं आता न्यायला गाडी येणार आहे. मला येऊन बराच वेळ झाला आहे. काही मंडळी म्हणे लेट झाले, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत त्यांच्यासाठी वेटिंगसाठी गाडी थांबली आहे. त्याच्यामुळे मला पण अजून पिकअप झालेलं नाही. तर पिकअप होईल तेव्हा आपण नक्कीच गाडीत बसू आणि त्या रिसॉर्टपर्यंत जाणार आहोत. बघूया गाडी कधी येते, कधी भेटते आणि आपण नक्की लवकर जाऊ. पोचले फार्म हाऊसवर. मधल्या वेळात थोडी गाडी गर गर्दी होती. आम्ही आलो, ह्या गाडीने आलो पनवेल स्टेशनवरून. आणि हे आहे फार्म हाऊस. एंट्रीलाच इथे बैलगाडी आहे आणि ह्याचं नाव आहे आरुषमय कोरगे कोरडे. ही बैलगाडी बघा. फार्म हाऊस आहे. थोडीशी थंडी थंड वातावरण आहे. बघूया सकाळी दिवस सकाळी आपण एकदा दाखवू हे फार्म हाऊस. ॲक्च्युली इथं कोणता प्रोग्राम आहे मला पण पूर्ण अशी माहिती नाही आहे. ही अशी एंट्री आहे मस्तपैकी. इकडे पण एक छोटंसं फार म्हणजे राहण्याची व्यवस्था वाटते इकडे. ही पण एंट्री छान आहे. इकडनं पण आहे. दोन्ही साईडला झाड आहेत. वातावरण मस्तपैकी गार आहे. मला वाटते माथेरानच्या जवळ आम्ही आहोत असं मा ऐकून माहिती आहे. परफेक्ट नाहीच माहिती सांगता सांगत सांगतायत. ही पानं कसली हळदीची आहेत का? नाही, मला वाटलं हळदीची पानं आहेत, पण ही हळदीची नाही आहेत कारण वास नाही आहे त्याला. ओके, इकडे इकडे हे अजून वेगळं आ राहणाऱ्यांची व्यवस्था आहे मला वाटते. हे बदक आहेत, ते बघा इथे बदक आहेत, मोठे आहेत बदक. सकाळी बघूया हे फार्म हाऊस कसं आहे ते. लहान मुलांसाठी छोटीशी घसरगुंडी आहे. सकाळीच बघूया ही घसरगुंडी कशी आहे ती. आलेला थोडासा नाश्ता होता. ही मंडळी नाश्ता करतात. ओके, हे आमच्यासाठी दिलेलं हाऊस आहे. आपण आज जाऊन बघणार आहोत की
उसको आसानी से पचा पाए।
नक्की काय आतमध्ये.
यदि हम उसमें से सिर्फ फैट्स निचोड़ के खाते हैं या उसकी बाहरी परत निकाल देते हैं तो हम इसको माँ प्रकृति के ओरिजिनल डिजाइन से पूरी तरह बदल रहे हैं।
आपल्याला हा रूम दिला आहे.
इसीलिए सफ़ेद चावल और ब्राउन चावल ब्राउन चावल होलसम होते हैं, उसमें कोलेस्ट्रॉल होती है।
बॅग मी अगोदर आणून ठेवले. ओके, ए सी आहे,
यदि हम उसमें लगी ग्लैंड निकाल लेते हैं तो वो सफ़ेद चावल बन जाते हैं।
छान रूम आहे. हं? बघूया आज रात्री काय.
उस चावल को डाइजेस्ट करने का मैकेनिज्म।
तर मित्र, आपण आता कॅम्पला आलो होतो आणि आपल्याला बोलवलं विलास सरांनी. आतापर्यंत आम्ही बऱ्याचशा गोष्टी एकत्र केलेल्या आहेत आणि ही सुद्धा गोष्ट आम्ही यंदा ह्या वेळेस एकत्र करणार आहोत. आणि हे सगळे मंडळी आता जेवायला बसले. आपण याच्या पुढच्या काही गोष्टी घडतील तर मी तुम्हाला दाखवेनच. सरप्राईज आहे माझ्यासाठी सुद्धा ही सगळी विलासरावांनी दिलेली गिफ्ट आहे. बघूया. एक मेढेकर साहेब आहेत आणि तिकडे मेंढे साहेब आहेत. आम्ही म्हणजे एकमेकाला पहिल्यापासून ओळखतो. बाकीची मंडळी आमच्यासाठी नवीन आहेत. बघूया, ओळख होईल नक्कीच. हे सुद्धा मेढेकर साहेब आहेत.
तिकडे बघा जरा एक.
हे सुद्धा मेढेकर साहेब आहेत. आपण सुद्धा यांना कधीतरी बघितलं असेल. आपण याच्या पुढे पण भेटत राहू, बघत राहू नक्कीच.
आधी तिची फोटो.
मित्र, आपण हेल्थ कॅम्पला आलो आहे आणि हा कप आहे. ह्या जे कपामध्ये आम्हाला दिलं गेलं राईचं तेल आणि राईचं तेल होतं वीस एम एल. वीस एम एल तेलाचं ही बघा ना, वीस एम एल म्हणजे ह्या त्या तळाशी थोडासा होता कपाच्या, पण आत्ता ही क्वांटिटी जवळजवळ कप भरून झाले. मी सकाळी सहा वाजता उठलो आहे. सगळा काळोख आहे इकडे, बघा सगळा काळोख आहे. काही कॅम्पचे सहकारी आहेत, ही मंडळी उठलेत आणि सगळ्यांच्या हातात ते दिलेलं. आणि आता ह्याची क्वांटिटी एवढी झाली, ही किती घाण काय घाण आहे याचं विश्लेषण नंतर करू आपण, पण हे आरोग्यासाठी खूप जा महत्त्वाचं आहे. चालेल, पुढे अजून काय काय आहे ॲक्टिव्हिटीज ते मी तुम्हाला सांगेन नंतर. हे भांडं आहे जलनीतीचं, याच्यात पाणी भरायचं असतं इकडनं आणि एका नागपुडीतून घेऊन दुसऱ्या नागपुडीतून बाहेर काढायचं असतं. फक्त याची घेताना काळजी घ्यायची असते. याला जलनीती म्हणतात. कोरोनामध्ये ह्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि आता थोडंसं अनुभवतो आहे.
ऑइल पुलिंग म्हणतात त्याला.
सगळी मंडळी
Oil pulling, oil pulling,
ही सगळी मंडळी आता तयार आहे त्याच्यासाठी.
oil pulling.
बघूया.
But next
या बाजूने टाकायचं ह्या नाकपुडीतून आणि ह्या नाकपुडीतून काढायचं. पण ते दाखवत आहेत का?
मॅडम दाखवत आहे. आणि श्वास घ्या, श्वास घ्या, श्वास घेत राहायचा.
तोंड उघडच ठेवायचा आणि श्वास घे घे घेत राहायचं.
मोठ्याने घेतलं तरी चालेल.
मेडकर सर दाखवा, चला.
कसं दावा.
परत आणखीन एक लिटर त्याला बॉईल करून पंधरा वीस मिनिटं बॉईल करून परत त्याला गाळून दुसऱ्या भांड्यात. आता पहिली पाणी आणि दुसरी पाणी, एक लिटर एक लिटर, दोन दोन लिटर झाली. आता काय करायचं, रात्रभर त्याला ती केस रात्रीच काढून फेकून द्यायचं, त्या भांड्यात ठेवायचं नाही बिलकुल ते. आणि ते भांडं ढाकून ठेवायचं रात्री, ठीक आहे. रात्री तुम्ही ढाकून ठेवले, सकाळपर्यंत एकदम थंड होईल. उठल्याबरोबर तुम्ही परत गाळून घ्या, कारण खाली काहीतरी माती बिती बसलेली असेल तर गाळून घ्या परत. घा ते नंतर पहिली पाणी जे आहे त्याच्यात सगळं मेडिसिनल प्रॉपर्टीज त्या पहिल्या पाणीमध्ये.
एक ग्लास आहे आणि याच्यात एक काढा दिला आहे, किडनी काढा म्हणतात. आणि याच्याने सगळी किडनी डिटॉक्स होणार आहे. सगळे सगळेजण पित आहेत.
प्यायलात ना?
पिले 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 मी.
चला,
मग मी आहे इथे, हळूच मागे टाकून नाही ना दिलं तर बघतो मी.
आहे ना, मग आहे की नाही.
करायची पण गरज नाही. मग काय करायचं, सेकंद काटा बघायचा, तो जर एक मिनिट पूर्ण झाला की आपण थांबायचं. असे तीन आवर्तनं करायचे, पुरेसे आहेत. या वायुकोशांची लवचिकता एकदा वाढली की ऑटोमॅटिकली आपली ऑक्सिजन घेण्याची क्षमता वाढते. जसं मी तुम्हाला फुग्याचं उदाहरण दिलं, आपलं आरोग्य चांगलं राहायला मदत होते अर्थात, पण जोपर्यंत आपला श्वास चालू आहे तोपर्यंत कुठल्याही तऱ्हेची अडचण श्वसनाची होऊ नये. आणि म्हणूनच काही अपघात झाला किंवा काही सिरियस पेशंट हॉस्पिटलाइज झाला तर सर्वप्रथम त्याची ऑक्सिजन लेवल बघून ऑक्सिजन लावला जातो, मग बाकीच्या सलाईन बिलाईन गोष्टी केल्या जातात.
ॲसिडिटीसाठी ज्यूस बनवला आहे. त्याच्यात पालेभाज्या, आवळा, लिंबू आणि अद्रक, लसूण असं बरंच काय काय ह्याच्यात टाकलं आहे. आणि सगळी मंडळी आता हे ज्यूस पितात. खरं तर ॲसिडिटीवर याचा चांगला परिणाम होणार आहे असं माझ्या यांनी सांगितलं. मित्र, हा आहे नाश्ता आत्ताचा आणि सगळीजण तोच खाते. ज्यूस पिऊन झाला काकडीचा, काकडी वगैरे सगळा मिक्स ज्यूस होता फ्रूट. आणि हा नाश्ता आहे. आपल्याला सकाळी सकाळी <laughs> उठून हेवी नाश्ता करायची सवय आहे, पण आत्ता हा नाश्ता करूया. चला, एक दिवस आरोग्यासाठी. सगळी योग योग शिक्षक मंडळी आहेत. फार्म हाऊसमध्ये एक मस्त छोटंसं एक स्विमिंग पूल देखील आहे. हा परिसर मस्त आहे बघा एकदम. बदकं पण दाखवू आपण नंतर तुम्हाला. मोठा परिसर आहे, चिंच आहे. आणि इकडे सनवार साहेब उतरलेत. ओके, हे छोटंसं स्विमिंग पूल देखील आहे. बेबीसाठी सुद्धा अशी सेपरेट जागा बनवले. खूप सेफ्टी सेफ्टीची पण व्यवस्था केली मस्तपैकी. छान मुलंसुद्धा त्याचा आनंद घेऊ शकतात. मित्र, थेरपी चालू असल्यामुळे आज खिचडी आहे फक्त. तर आम्ही कपडे काढले तेव्हा स्वतःला नाही दाखवते. आणि मस्तपैकी खिचडी, चटणी, सलाडमध्ये काकडी आहे.
पापड. डोसमधला शेवटचा ज्यूस आता मी पितोय आणि झोपायचं मस्तपैकी उजव्या कुशीवर. चला तर मित्र, आपण गेल्या दोन दिवसापासून म्हणजे शुक्रवारी रात्री आलो ह्या फार्म हाऊसवर आणि हे फार्म हाऊस खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवलं आहे बऱ्यापैकी. हे मागे लव बर्ड्सचा पिंजरा आहे, तो दाखवायचा राहिला, मी दाखवतो मागं आता थोड्या वेळात. पण या फार्म हाऊसचे मालक आहेत, हे काका आहेत कोरडे म्हणून. काका, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
अशोक यशवंत कोरडे,
अशोक यशवंत कोरडे. आणि हे आहे पनवेलपासून पुढे चौदा किलोमीटरवर आहे फार्म हाऊस.
चौदा किलोमीटर.
खूप छान आहे. कधी तुम्ही आला तर
आरुषमय फार्मचं नाव आहे. आरुष आरुषमय मय कोरडे फार्म.
आयुष्मान आरुष्मय बोला, तुम्ही बोला त्यांच्यात.
आरुषमय कोरडे फार्म हे माझ्या फार्मचं नाव आहे. आणि तुम हां पिकनिक अरेंज करतो, नंतर लोकांना राहण्याची सोय करतो, म्हणजे थोडक्यात रिसोर्टसारखं बनवलेलं आहे.
तुम्ही काय काय इकडे पिकनिकवर अरेंज करता?
तर तुम्ही एक दिवसासाठी राहा, दोन दिवसासाठी राहा, किती दिवस राहू शकता, असं काही नाही. काय आणि मग इथे तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज आहेत.
ओके.
खेळायसाठी आहेत, वेगवेगळे खेळ ठेवलेत. बॅडमिंटन आहे, व्हॉलीबॉल आहे, बॅ क्रिकेट आहे, बास्केटबॉल आहे, नंतर कॅरम आहे, नंतर हां छोटासा पूल आहे, एक स्विमिंग पूल आहे.
स्विमिंगसाठी पण छोटासा पूल आहे.
तसंच माझा नदीमध्ये नॅचरल फार मोठा पूल आहे, त्यामुळे बरेचसे लोक तो प्रिफर करतात. तो नदी आहे मला जवळजवळ तीन चतुर्थांश माझ्या जमिनीला नदी आहे आणि तिच्यात मी बांध घालून पाणी अडवलं आहे. त्याच्यात राफ्टिंग पण करता येतं पावसाळ्याच्या वेळेला असं. आणि परत मग नदीची साईड आहे इथे चांगली डेव्हलप केलेली आहे. त्याच्यात मोठमोठे छत्र्या लावल्यात बसवण्यासाठी किंवा मग झोपाळे लावलेत खेळण्यासाठी. असं खेळण्यासाठी भरपूर आहे, राहण्यासाठी भरपूर आहे.
A C non A C room आहेत, सगळेच रूम ए सी आहेत.
हा ए सी ए सगळ्या ए सीज आहेत, पण तुम्हाला नको असेल तर नॉन ए सीचे चार्जेस लावले जातील, असं काही नाही, जे पाहिजे तसं. काय आणि जर तुम्हाला हवं असेल तुम्ही मा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला लोकेशन आणि इकडचे सगळे फोटो पाठवू शकतो.
नंबर दाखवा, नंबर सांगा.
नंबर माझा लिहून घ्या किंवा मग पाठवतो मी. Nine two two three nine zero six four zero six याच्यावर तुम्ही हे करा. हा वायफायचा नंबर आहे. तुम्ही हे पाठवलं तर तुमचा नंबर मला पाठवला तर मला तुम्हाला इकडचं लाईव्ह लोकेशन देता येईल आणि प्लस इकडचे जे काय फोटो आहेत ते सगळं पाठवता येईल. प्लस तुमचे लहान मुलं असतील तुमच्याबरोबर, त्यांना खेळण्यासाठी सगळं आहे इथे. म्हणजे झोपाळे आहेत, घसरगुंडी आहे, सीसॉ आहे, नंतर बदकावर बसून बदक पण क करू शकता, असं भरपूर आहे.
झोपाळे आहेत, घसरगुंडी आहे.
त्यामुळे आपण कधी आलात मला आनंद होईल आणि तुम्ही यावी ही माझी सदिच्छा आहे. Thank you.
Thank you काका, आपण धन्यवाद, आपण आज छोटासा इंटरव्ह्यू दिलात. आणि काका आणि काकी दोघं राहतात, बाकी काही मंडळी आहेत इथे. तुम्हाला हवं असलेलं जेवण तुम्हाला बाहेरनं ऑर्डर किंवा तुम्ही आणू शकता किंवा हे लोक अरेंज करतात.
त्याच्यामुळं काय प्र खाण्यापिण्याचा प्रश्न नाही. बाजूला नदी आहे, खूप छान नदी आहे. आम्ही सकाळ पोहलोसुद्धा त्या नदीमध्ये, खूप छान वाटलं. शिवाय लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज भरपूर आहेत. मी तुम्हाला आता राहिलेला परिसर दाखवतो, बऱ्यापैकी जे काही राहिलं आहे तेवढं दाखवतो तुम्हाला. इथे लव बर्डसाठी पिंजरा बनवला. काकांची प्रत्येक गोष्ट युनिक आहे, प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने मांडले आणि हा काकांचा युनिकनेस मला जाम आवडला. आता हा पिंजरा आहे, ह्याला म्हणजे आज रात्री बघितलं तर काय म्हणजे म्हणतं झाडाला का पिंजरा लावला, तर ह्याच्यामध्ये लव बर्ड्स आहेत. एक मिनिट हा, हे खरं जास्वंदाचं झाड आहे आणि आतमध्ये लव बर्ड सोडलेत, म्हणजे त्या बर्ड्सला सुद्धा म्हणजे काय म्हणा पिंजऱ्यात राहण्याची फिलिंग यायला नको, बे आजाद असल्यासारखं त्यांना त्यांना सुद्धा वाटत असेल. हे बघा,
नाही म्हणजे कारण काय होतं, जेवण मी तिकडनं मागवतो ना, ते चार्जेस तर तेवढेच लावतात ना, फक्त ट्रान्सपोर्टेशनचे चार्जेस म्हणून.
हे बघा लव बर्ड्स आहेत भरपूरसे,
बाकी आता तुम्ही खात्रीमध्ये बघितलं, गरम पाणी हे ते सगळं आहे.
दिसतात का ह्याच्यात?
हो हो, हां चालेल ना, तेवढं मी ॲडजस्ट करेल.
इथे लव बर्ड्स आहेत. शिवाय गावठी कोंबडी आहे, तमालपत्राचं झाड आहे, दालचिनीचं झाड आहे. आणि आपण ज्या दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी लागतात ना त्या बघण्यासाठी, म्हणजे दालचिनी खाल्ले पण झाड कसं आहे बघ, हे दालचिनीचं झाड आहे, हे दालचिनीचं झाड आहे, हे तमालपत्राचं झाड आहे. केळी आहेत, शेवगा आहे, आंबे आहे, चिकू आहे. मुलांसाठी आकर्षण बघा, बदक आहेत मोठे मोठे छानसे. हा इकडे लिंबू आहे, हे बघा लिंबू. इकडे नदीकडे जाण्यासाठी वाट आहे, खाली नदी आहे, आपण दाखवतो तुम्हाला. मस्त ॲक्युप्रेशरची पायऱ्या बनवल्या त्यांनी, खूप छान वाटतंय. इकडे नदीकडे जाण्यासाठी वाट बनवली, काकांनी लॉक लावलेलं नाही, छान आहे. इकडे नदी हा बंधारा आहे, इकडे पोहता देखील येतं. आम्ही काल पोहलो इथे, छान बंधारा आहे, खूप सुंदर वातावरण आहे इकडचं. आत्ता हा गाईचा गोठा आहे, एक गाय आहे इकडे. हे पोपनीसचं झाड आहे, हे पोपनीस लागलं इथे है ना.
तुम्हाला निवांत निसर्गाचा अनुभव घेता यासाठी मस्तपैकी झुले वगैरे लावले तिकडे, छान आहेत. नारळाची सुद्धा झाडं आहेत. थोडंसं फोटो सेशनसाठी सुद्धा इथं छोटा ब्रिज बनवला आहे, तो पण एकदम आकर्षक वाटतो. बघा ब्रिज बनवला आहे इकडं बसण्यासाठी संध्याकाळी कट्टा. प्रत्येक गोष्ट खूप वेगवेगळ्या पद्धतीमध्ये छान पद्धतीने मांडले, म्हणजे वेगळं पण काहीतरी असावं. बघा ती खाली मगाशी नदी बघितली ती इकडून पण बघा आता मस्तपैकी इथे बसून आपण संध्याकाळी पार्टी करू शकतो, मुलांसाठी एन्जॉयमेंट करू शकतो, फोटो सेशन होऊ शकतं मस्तपैकी, है ना. फिशिंग जर ह्या नदीत फिशिंग करायचं काकांकडे जाळीसुद्धा आहेत, जाळी आहेत. ते म्हणत आम्हाला काल घ्या म्हणून जाळं, म्हटलं नको, कारण आम्ही आलो तर एक ट्रीटमेंट आहे, हेल्थ कॅम्पसाठी आलेलो आणि छान हेल्थ कॅम्प झाला आमचा. त्याच्यात काहीतरी फिश फिश फार्मिंगचा विचार आहे वाटतं काकांचा, मला नक्की. आणि सगळीकडे सी सी टी व्ही लागलेले आहेत, त्यामुळं काय टेन्शन नाही सी सी टी व्हीमुळे. हे बघ कोकम, कोकमची झाडं आहेत ती. इकडं आलं तर कसं आपल्या मुलांना आपण निसर्गाशी ओळख करून देऊ शकतो. हे बांबूचं झाड आहे बघा, बांबू म्हणजे आपलं दैनंदिन, हे काजूचं झाड आहे इकडे. आणि सगळीकडे लाईट वगैरे व्यवस्थित लावलेलं आहे. इथे बोरसुद्धा खूप मोठं बोर आहे. केळीच्या दोन तीन प्रकारच्या बा झाडं आहेत इथे. चिंचा आहे, आम्ही काल चिंचा काढल्यासुद्धा. चिंचा लागल्यात बघा, भरपूर चिंचा लागल्यात, चिंचा लागल्यात भरपूर भरपूर चिंचा तिकडे. मित्र आपण जी खाजखुजली म्हणतो ना, कोवळा म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणायचं तुम्हाला कळवा. ही बघा कोवळ्या शेंगासुद्धा म्हणजे कोवळ्याची कशी असते ही पद्धत, शेंग बघा कशी. ही बैलगाडी स्टॅच्यू म्हणून ठेवली इकडे.
चिंचा इकडे छोटासा स्विमिंग पूल आहे, लहान मुलासाठी सुद्धा सेपरेट बनवलं आहे इथे मस्तपैकी. हे बघा, हे लहान मुलांसाठी सेपरेट स्विमिंग पूल जे काही पार्टिशन घालून ठेवले, आतमध्ये छोटे छोटे बॉल ठेवले, तर आपण खेळू शकता. खूप भारी आहे. आम्ही काल खेळलो, धमाल आली. स्विमिंग पूल आहे इकडे, चेंजिंगसाठी रूम पण बनवलेत. एकदम मस्त, म्हणजे निसर्गात येऊन एन्जॉयमेंट पण करू शकता आणि निसर्ग देखील अनुभवता येतो. हे बोराचं सुद्धा झाड आहे इथे मस्तपैकी. त्याला बोरं बघा केवढी लागलेत ती. हे आहे बोराचं झाड आणि त्याला लागलेली बोर आहेत. हे बघा, छान बोर आहेत. ओके, बास्केटबॉलसाठी इकडे हे बनवलं आहे, तिकडे बॅडमिंटनसाठी पण बनवलं आहे. आपण ह्या मैदानात क्रिकेटसुद्धा खेळू शकतो. खूप छान जागा आहे, नक्की या, एन्जॉय करा. इथली म्हणजे लाईट वगैरे जाण्याचा काही प्रश्न नाही, कारण सोलर सिस्टीम बसवलेली आहे मस्तपैकी. तुम्हाला गरम पाण्याने आंघोळ वगैरे तुम्हाला कसं सगळं छान इथं आहे. फुलाची झाडंसुद्धा इथे छान आहेत. चिकू आहे, तुरी आहे, तुरीचं झाड आहे, ड्रॅगन सु ड्रॅगनसुद्धा आहे बघा. हे ड्रॅगनचं फ्रूट आहे. आपण ड्रॅगन आपल्या चॅनलवर ड्रॅगनचा व्हिडिओ आहे, पण हे इथे तुम्हाला ड्रॅगनसुद्धा बघायला मिळेल. शिवाय एक उंबरासारखं सदृश्य, उंबर सदृश्य एक झाड आहे. हे काका म्हणाले ऑस्ट्रेलियन झाड आहे. मला वाटलं उंबर आहे की काय, पण हे ऑस्ट्रेलियन झाड आहे आणि त्याला बघा उंबरासारखीच फळं लागलीत. नाही बघा त्याला किती लागलेत ते बघा, कारण पानं खूप मोठी आहेत, ही पानं आहेत हे या झाडाची, त्याच्यामुळे हा उंबर नाही एवढा हंड्रेड उंबराची वेगळी जात असू शकते. आणि किती मंडळी आली तरी पार्किंगसाठी म प्रशस्त जागा आहे, असं काय प्रॉब्लेम नाही पार्किंगचा वगैरे. खूप मोठी पार्किंग आहे. आवळ्या झाड देखील आहे, समोर आवळ्या झाड पण आहे. हे पाम ट्री आहे. आणि इकडं तुम्ही कॉन्फरन्स घेऊ शकता, अशी म्हणजे मोठी मीटिंग घेऊ शकता, असं हॉल देखील आहे. आपण चाललो तिकडे. हे पेरूचं झाड बघा वाटत, म्हणजे ज्या गोष्टी असायला पाहिजेत ना त्या गोष्टी म्हणजे प्रोफेशनली खूप छान मांडल्यात आणि प्रत्येकाची जागा निश्चिती करणं खूप छान, म्हणजे एकदम डेकोरेटिव्ह, खूप भारी आहे.
हा हॉल आहे, म्हणजे इथं आपण कार्यक्रम करू शकतो. हो, छोटा स्टेज पण बनवलं आहे, एकदम सोपे वगैरे मस्तपैकी बनवले तिकडे, छान आहे. इकडे जेवणाचा काउंटर वगैरे लागू शकतो है ना. छोटेखानी कार्यक्रमासाठी खूप छान व्यवस्था आहे. बुफे पाहिजे तर बुफेसाठी हे टेबल पण छान बनवले बुफेसाठी. आतमध्ये पूर्ण किचन आहे यांचं, म्हणजे थोडक्यात मला वाटतं हे कॅन्टीन बनवलं आहे. हे कॅन्टीन आहे, सॉरी हे कॅन्टीन आहे. आतमध्ये पूर्ण किचन आहे. हे कॅन्टीन आहे ॲक्च्युली. कॅन्टीन एवढं प्रशस्त आणि हवेशीर आहे, खूप जबरदस्त. आतमध्ये ही त्यांची किचनची व्यवस्था आहे.
किचन केवढं आहे बघा.
किचन बघा किती प्रशस्त आणि सगळ्या सोयीसुविधाने.
किचनचे चार स्टोव आहेत मोठे.
हम्म.
नंतर हे
त्यांचंच घ्या.
हे चेरीचं झाड आहे, रेड चेरी आहे, रेड आहे इकडे.
आले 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 आले.
म्हणजे पिकलेच नाही अजून, काही पिकलेच काही पिकले. हा एक रेड चेरी आहे
हा ना.
आपल्यासाठी फ्री आहे का सर? आपल्या हे बघ तिथे काय मध्ये काय,
तर तुला काय होतं माहिती आहे का, हे आहे ना, ह्या हवामानामध्ये गोड नाही होत,
अच्छा अच्छा.
हम्म. त्याला पूरक म्हणजे हवामान पूरक नाही.
हे आंबट.
एक घ्या तुम्हाला.
घ्या घ्या घ्या. इथे बघा चेरी बरीचशी लागली. आपल्या मंडळींनी पण बरीच चेरी खाल्ली. आणि काकांचं म्हणणं आहे की आपल्या वातावरणात त्याला तेवढीशी चव येत नाही आहे, म्हणजे जी चव यायला पाहिजे त्या जे ज्या देशातले झाड आहे तेवढी चव आपल्याकडे येत नाही आहे.
खाली राहू नका.
हे बघा चेरी एवढी काढली ह्यांनी चेरी. हां ही बघा चेरी हातात किती काढली. आंबट आहे की गोड आहे?
आंबट आहे, गोड नाही.
हां तेच आंबट.
तुम्ही मला एवढी भूक लागली ना, तर ते हे व्हिडिओ करायचं पण विसरून गेलात.
म्हणून मी सॉरी म्हटलं सगळ्यांना. तर मित्र हो, मी आलेलो या कॅम्पला. दोन दिवसाचा कॅम्प होता, हेल्थ कॅम्प, आणि हा कॅम्प मी यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. आणि याचे फायदे कोणाला समजून घ्यायचे असतील ना तर मी कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर डा ड्रॉप करा, जेणेकरून मी व्हॉट्सअपवर तुमचं व्हिडिओ पाठवेन आणि जेणेकरून तुम्हाला या कॅम्पचे फायदे कळतील आणि तुम्हीसुद्धा या कॅम्पचा फायदा घेऊ शकता. आणि या काकाने आमची खूप चांगली सेवा केली, त्याबद्दल धन्यवाद. आणि हा कॅम्पचा सगळा हा परिवार आहे. सगळ्यांना हाय करा एकदा आणि बाय. चला बाय, thank you.
सगळ्यांनी सगळ्यांनी.
पाठवून द्या.
सगळ्यांनी फोटो आमच्या याच्यावर पाठवून द्या. नंबर आहे सगळ्यांच्याकडे दिलाय.
तर मित्र, ही होती आजची हा कॅम्प होता आणि हा कॅम्प तुम्हाला नक्की आवडला असेल. ह्या रिसॉर्टला म्हणजे ह्या फार्म हाऊसला भेट द्यायची असेल तर नंबर काकांनी मगाशी सांगितलं, त्या नंबरला नक्की संपर्क करा. आणि खरंच एक फॅमिली टूर म्हणून एक छान निसर्गाचा अनुभव घेता येईल. आपण शहरात राहत, बरेच शहरात मंडळी राहत असतात आणि शहराकडची जीवनशैली खूप वेगळी असते. त्यामुळं बऱ्याचशा मुलांना झाडं, चिकू तर बघितले पण चिकू झाड नसतं माहिती, किंवा नारळ बघितले पण नारळ झाड कमी दिसतं, किंवा आणि शेवग्या शेंगा खाल्ल्यात पण शेवग्या झाड नसतं, बघितलं नसतं. या सगळ्या गोष्टी बघायला मिळेल. तमालपत्र झाड बघायला मिळेल तुम्हाला, दालचिनी बघायला मिळेल, डाळिंब बघायला मिळेल. बरीचशी झाडं आहेत इथे, देशी विदेशी पण झाडं आहेत, चेरीसुद्धा झाडं आपण बघितलं याच्यात. आणि एवढं सगळ्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या, निसर्ग संपन्नाने आणि सगळ्या व्यवस्थेने नटलेल्या या गो गोष्टीत आपण तुम्ही येऊन एकदा ह्या निसर्गाचा अनुभव घ्या. हे काका हेल्पफुल आहेत आणि खूप चांगलं सहकार्य करतात. कॉन्फरन्स असेल तरी पण घेऊ शकता, गा एखादा तुमचा मंडळाचा प्रोग्राम असेल, एकत्र टू गेट टुगेदर असेल तरी छान जागा आहे, खरंच छान जागा. आणि मोनोपॉली नाही, तुम्ही स्वतः जेवण स्वतःही करू शकता इकडे येऊन चूल वगैरे पेटून. तशी त्यांच्याकडे परमिशन मागायला लागेल किंवा बाहेरनं आणू शकता तुम्ही स्वतः जेवण. ह्या बऱ्याचशा गोष्टी त्या पॉझिटिव्ह आहेत. छान वाटलं खूप. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.